नाग आहे की नागिन कसे ओळखायचे? यात सर्वात जास्त विषारी कोण? पहा. मंडळी, साप दिसला की अंगावर काटा येतो, पण मंडळी, अनेकांना समोर दिसणारा साप हा नाग आहे की नागिन याची उत्सुकता असते. पण तुम्हाला माहिती आहे का की तो नाग आहे की नागिन हे ओळखणं इतकं सोपं नसतं. साधारणपणे जर नागाची शेपटी जास्त लांब असते तर मादी नागाची शेपटी लहान असते. साधारणपणे नर नागाची शेपटी जास्त लांब असते तर मादी नागाची शेपटी लहान असते. रंगातही फरक दिसतो. नर साप गडद रंगाचा तर मादी साप फिकट तापकिरी असते. पण ही सामान्य पद्धत आहे. वाईल्ड लाईफ एक्सपर्ट्स मात्र नाग की नागिन ओळखण्यासाठी वैज्ञानिक पद्धती वापरतात. पहिली पद्धत म्हणजे हेमिपेनिस प्रोबिंग. या धातूचा प्रोब सापाच्या क्लोका भागात टाकला जातो. नरात तो 10 ते 12 कवचांपर्यंत जातो तर मादीत 2 ते 3 कवचांपर्यंत. आधुनिक पद्धतींमध्ये अल्ट्रासाऊंडही वापरले जाते. छोट्या सापांमध्ये नर आणि मादी ओळख सर्वात कठीण असते. अशा वेळी वैज्ञानिक पॉपिंग तंत्राचा वापर करतात. या तंत्रज्ञानात हळूहळू क्लोका बाहेरच्या दिशेने ओढून लिंग ओळखले जाते. आणि हो, एक महत्वाची गोष्ट म्हणजे नर साप असो की मादी, यातून विषारीपणा ठरत नाही. दोन्ही एकसारखेच विषारी असतात असे तज्ज्ञ सांगतात.